नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पाहायचं आहे abhyas mitra परिवारामध्ये मी नेहा सावंत तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. आज आपण इथे कोणत्या सेशनसाठी भेटलेलो आहोत, तर आपण आज माहितीपूर्ण असा हा व्हिडिओ पाहणार आहोत. आपली गट क ची जी परीक्षा आहे, कंबाईन गट क, बरोबर, ही आपली झालेली आहे पूर्व परीक्षा. त्यामुळे आता सर्व विद्यार्थी मित्र अभ्यासाला सुरुवात करणार आपल्या मुख्य परीक्षेसाठी आणि ह्या मुख्य परीक्षेसाठी हा मार्गदर्शनपर व्हिडिओ असणार आहे. आपण एकंदरीत सगळं त्याचं असलेलं जे स्ट्रक्चर आहे, किती प्रश्न येणार आहेत, पेपर पॅटर्न जो असणार आहे, तिथपासून ते अभ्यासक्रमापर्यंत डिस्कस करणार आहोत. जो 2023चा म्हणजे ह्याच्या अगोदरचा जो पेपर झालेला होता त्याबद्दल आपण थोडं डिस्कशन करू आणि मग त्याच्यानंतर मी जे आपण म्हणतो ना की एक कन्साईज फॉर्म असला पाहिजे, खूप कमी आपले रिसोर्सेस असले पाहिजे टू स्टडी, त्यामुळे एक कॉम्पॅक्ट असं बुकलिस्ट जे आहे हे मी तुम्हाला देणार आहे. ओके, चलो, सो आजच्या ह्या सेशनला पटकन सुरुवात करूयात. अगदी कमीत कमी वेळेत आपलं हे सगळं डिस्कशन होईल याची मी काळजी घेईन, जेणेकरून तुमचा सुद्धा वेळ वाचेल. Okay, let's start. पाहायचं आहे अगदी आपली ऑथेंटिक तुमच्याकडे रिसोर्स मी इथे देत आहे, ते म्हणजेच महाराष्ट्र अराजपत्रित सेवा मुख्य परीक्षा गट क आयोगाने दिलेलंच जे आपल्याला इन्फॉर्मेशन आहे ती मी तुम्हाला इथे प्रोव्हाइड करत आहे. तर आपण कशासाठी बघत आहोत, गट क च्या मुख्य परीक्षेसाठी आपण इथे पाहत आहोत इन्फॉर्मेशन. ठीक आहे, आणि आज मी तुम्हाला पेपर 1 बद्दल सांगणार आहे, कारण माझे विषय आहेत मराठी व्याकरण आणि इंग्लिश ग्रामर, राईट. त्यामुळे ह्या दोघांचा समावेश असलेला जो पेपर 1 आहे त्याबद्दल आपण आता डिस्कशन करणार आहोत. पाहायचं आहे पेपर 1 जो आहे, ह्या पेपर 1 मध्ये तुम्हाला कोणते कोणते विषय असणार आहेत, एक तर मराठी आणि दुसरा इंग्रजी. ठीक आहे, ह्या पेपरची नावं मराठी व्याकरण आणि इंग्रजी व्याकरण असं का नाहीये, कारण त्या व्यतिरिक्त सुद्धा आपल्याला शब्दसंपत्तेचा किंवा शब्दसंपदा आपण जे म्हणतो त्याचा समावेश ह्याच्यामध्ये होत असतो व्याकरणाव्यतिरिक्त. ठीक आहे, प्रश्नसंख्या काय आहे तर बघायचं आहे 50-50 प्रश्नसंख्या आहे. अगोदर ती 40-60 अशी सुद्धा होती. ठीक आहे, पण 2023 पासून म्हणजे जर आपण 2023 चा पेपर बघितला आणि हे नोटिफिकेशन सुद्धा बघितलं तेव्हाचं, तर आपल्याला इथे 50-50 ची प्रश्नसंख्या दिसून येते. किती गुण आहेत, 100-100 गुण आपल्याला ह्याच्यामध्ये दिसून येतात. ठीक आहे, दर्जा बघायचा आहे आपल्याला. मराठी व्याकरणाचा दर्जा किती आहे, 12वी पर्यंतचा आहे. आणि इंग्रजी व्याकरणाचा दर्जा कसा आहे, पदवीच्या लेवलचा म्हणजेच ग्रॅज्युएशन लेवलचा आपल्याला इथे दिसून येतो. ठीक आहे, आणि माध्यम ऑफकोर्स ज्या भाषेचं व्याकरण असणार आहे ते आपलं माध्यम असणार आहे, त्यामुळे मराठी भाषेचं.
मराठी माध्यम असणार आहे आणि इंग्रजी भाषेचं माध्यम इंग्रजी असणार आहे. ठीक आहे, परीक्षेला दिला गेलेला कालावधी किती आहे? 1 तासाचा असणार आहे. आणि परीक्षा म्हणजे प्रश्नपत्रिकेचं जे स्वरूप असणार आहे ते काय असणार आहे? वस्तुनिष्ठ बहुपर्यायी प्रश्न असणार आहे. म्हणजे ज्याला आपण MCQs म्हणतो, मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स जे आहेत ते आपल्याला इथे गटकला मेन्सला असणार आहेत. येस, त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला पेपरबद्दल काय समजून घ्यायचं आहे तर प्रत्येक चुकीच्या उत्तराकरता 25% म्हणजेच काय आहे 104 एवढे गुण एकूण गुणांमधून वजा करण्यात येणार आहे. म्हणजेच काय आहे, निगेटिव्ह मार्किंग आपल्याला आहे, निगेटिव्ह मार्किंग जे आपण म्हणतो ते आहे. ओके, चलो मग पुढे बघायचं, एखाद्या प्रश्नाची एकापेक्षा अधिक उत्तरं दिली असल्यास अथवा ज्या उमेदवाराने प्रश्न उत्तरपत्रिकेत पूर्ण वर्तुळ चिन्हांकित केलेलं नसेल अशा प्रश्नाचे उत्तर चुकीचे समजण्यात येऊन त्या प्रश्नाच्या उत्तराकरता 25% एवढे गुण आपल्या एकूण गुणांमधून वजा करणार. आता हे सगळ्यांना माहिती आहे, बऱ्याच जणांनी बऱ्याचदा परीक्षा दिलेल्या असणार, त्यांना माहिती असणार आहे. फक्त आपले जे नवीन विद्यार्थी आहेत, जे फर्स्ट टाइम मेन्स अपियर करत आहेत त्यांच्यासाठी हे आहे. मेन्स कशाला, आपल्या प्रीला सुद्धा जे फर्स्ट टाइम अपियर करतील त्यांना हे माहिती नसतं कधी कधी, ठीक आहे, त्यांच्यासाठी हे एक्सप्लेन केलेलं आहे. वरीलप्रमाणे कार्यपद्धतीचा अवलंब करताना एकूण अंतिम गुणांची बेरीज अपूर्णांकात आली तरीही ती पूर्णांकातच राहील व पुढील कार्यवाही त्याच्या आधारे करण्यात येईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. एखाद्या प्रश्नाचे उत्तर अनुत्तरित असेल तर अशा प्रकरणी नकारात्मक गुणांची पद्धत लागू असणार नाही. म्हणजे तुम्ही समजा तो प्रश्न सोडून दिला तर त्याचे निगेटिव्ह मार्किंग होणार नाही. ओके, चलो इथपर्यंत सगळ्यांना हा पेपर पॅटर्न साधारणतः समजलेला आहे. आपण पेपर 1 बद्दल इथे बोलत आहोत, ठीक आहे, जे मराठी इंग्रजी बद्दल मी तुम्हाला इथे सांगितलेलं आहे. ओके, आता ह्याच्या अभ्यासक्रमाकडे आपण पहिल्यांदा जाऊया आणि अभ्यासक्रम डिकोड करूया. तर डिकोड करूयात म्हणजेच नेमकं काय आहे, तर 2023चा पेपर जो आहे त्याच्या अकॉर्डिंग मी तुम्हाला सांगेन की जे तुम्हाला अभ्यासक्रमात दिलेलं आहे ना त्याच्यावरच तुम्हाला मॅक्झिमम प्रश्न इथे आलेले दिसून येत आहेत. Let's see. आता हा अभ्यासक्रम आहे पेपर 1चा आपला मराठी आणि इंग्रजीचा. I hope तुम्हाला दिसत असेल, तरी पण मी तुम्हाला एक रीड आउट करून दाखवते, ठीक आहे. सर्वसामान्य शब्दसंग्रह मराठी इंग्रजीचा पॅरलल जर तुम्ही बघितलात तर सेमच अभ्यासक्रम आहे. बघा, शब्दसंग्रह म्हणजेच कॉमन वोकॅबलरी, सर्वसामान्य शब्दसंग्रह म्हणजेच कॉमन वोकॅबलरी. आता ह्या सगळ्याच्या अंडर काय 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 येतं हे आपण डिटेलमध्ये बघणार आहोत, म्हणूनच मी म्हणाले आपण डिकोड करणार आहोत, ठीक आहे. आता वाक्यरचना म्हणजेच काय, सेंटेन्स स्ट्रक्चर, ओके, व्याकरण, ग्रामर, म्हणी व वाक्प्रचार यांचा अर्थ व उपयोग, use of idioms and phrases and their meaning, अर्थ आणि उपयोग, ठीक आहे. त्याच्यानंतर त्यांनी म्हटलंय उतार्यावरील प्रश्नांची उत्तरं आणि कॉम्प्रिहेन्शन ऑफ पॅसेज. सो दोघांचा सिलेबस जो आहे, अभ्यासक्रम जो आहे हा सेम आहे. ओके, आता आपण एक एक डिकोड करायला घेऊयात. त्याच्यासाठी तिथे आणि इथे मी जागा सोडलेली आहे, अदरवाईज मी फुल स्क्रीनमध्ये तुम्हाला दिलं असतं हे, पण I hope तुम्हाला दिसत असेल, राईट. चलो let's see.
शब्दसंग्रहामध्ये आपल्याला काय काय आलेलं दिसून येत आहे का, तर तुम्ही जर पेपर ओपन करून पाहिलात, प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर पाहिलात तर शब्दसंग्रहामध्ये भरपूर प्रश्न उत्तरं आहेत, प्रश्न आहेत. आणि दुसरी गोष्ट, व्याकरण विद्यार्थी मित्रांनो एकदम स्ट्रॉंग करून जातात आणि व्याकरणामध्ये मार्क्स जाण्याचा ना संबंध फार कमी येतो, परंतु चुका कुठे होतात, शब्द संपदेमध्ये मॅक्झिमम आपल्याला चुका होताना दिसतात विद्यार्थी मित्रांचा. कारण आपण शब्दसंपदेला बऱ्याचदा विद्यार्थी मित्र खूप हलक्यात घेताना मी पाहिलेला आहे की व्याकरण एकदम स्ट्रॉंग, कुठलाही प्रयोग द्या, कुठलाही अलंकार द्या, काही समास विचारा, शब्दसिद्धीमधले प्रश्न विचारा, बरोबर उत्तर देतात. कठीण मधला कठीण प्रश्न सुद्धा सॉल्व्ह होतो विद्यार्थ्यांकडून, पण साधी म्हण किंवा वाक्प्रचार समोर आल्यानंतर गोंधळ होऊन जातो. का? कारण आपल्याला वाटतं अरे ते होऊन जाईल, ते ओळखता येईल पटकन, तेव्हाच्या तेव्हा नाही. तर त्याच्यासाठी वेगळ्या प्रिपरेशनची गरज आहे विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या. ओके, चलो मग आपण इथे बघणार आहोत शब्दसंपदेमध्ये काय येतं. सेम जसं मराठीमध्ये आहे तसंच सेम इंग्रजीमधल्या शब्दसंपदेमध्ये येणार आहे. सो मी इथे लिहून ठेवते. आपण पहिल्या स्ट्रक्चर बद्दल विचार करतोय, सर्वसामान्य शब्दसंग्रह म्हणजेच कॉमन व्होकॅब्युलरी बद्दल आपण विचार करतोय. दोघांचा आपण सायमल्टेनियसली बघूया, ठीक आहे. सर्वसामान्य शब्दसंग्रहामध्ये म्हणीन मराठीमध्ये आपल्याला काय येऊन मिळणार आहे तर बघायचं आहे समानार्थी शब्द आपल्याला असणार आहेत, विरुद्धार्थी शब्द आपल्याला असणार आहेत, म्हणी व वाक्प्रचार. आता म्हणी व वाक्प्रचार तिथे वेगळं दिलेलं आहे, पण मी हे इथे एकत्र ठेवतोय जेणेकरून तुम्हाला एकत्र त्याचा अभ्यास करता येईल. म्हणी, वाक्प्रचार, शब्द समूहाबद्दल एक शब्द आहे, शब्द समूह बद्दल एक शब्द असं मी इथे लिहिते, एक शब्द. ओके, हे आपल्याला दिसून येत आहे. आपण एक्स्ट्राचा जरा अलंकारिक शब्द वाचून ठेवायचे. कधी कधी काय आहे माहिती आहे, वाक्प्रचारामध्ये आणि अलंकारिक शब्दांमध्ये क्रॉसओव्हर सुद्धा होत असतं, त्यामुळे ते सुद्धा एकदा वाचून ठेवा. एकदम स्पेसिफिकली नाही विचारले गेलेले आहेत तरी सुद्धा अलंकारिक शब्द एकदा वाचून ठेवा असं मी सजेस्ट करेन. ओके, चलो इथे बघायचं आहे इंग्रजीमध्ये आपल्याला काय दिसून येतं, सिनॉनिम्स आहेत, येस म्हणजेच समानार्थी, अँटॉनिम्स आहेत इंग्लिशसाठी, विरुद्धार्थी. म्हणी व वाक्प्रचार त्यांनी इथे दिलेला आहे, idioms and phrases, idioms and phrases. आणि इडियम्स अँड फ्रेजेस करताना विद्यार्थी मित्रांनो त्यांनी एकदम स्पेसिफिकली दिलेला आहे हा, there meaning and use. म्हणजेच काय आहे, तुम्हाला समजा तुम्ही प्रश्नपत्रिका बघितली मराठीमध्ये सुद्धा आणि इंग्रजीमध्ये सुद्धा, तर तुम्हाला एक दिसून येईल प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स मध्ये की आपल्याला असे प्रश्न विचारलेले आहेत की समजा इडियम और फ्रेज दिलेला आहे आणि find out the correct meaning or exact meaning of the idiom or phrase असं दिलं जातं. ओके, किंवा असं पण विचारलं जातं की Find out the correct use of idiom or phrases from the following sentences. म्हणजेच काय आहे, त्या इडियमचा किंवा फ्रेजेसचा वाक्यात उपयोग करून वाक्य खाली दिलेली असतात. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, ह्याचं प्रिपरेशन करताना इडियम्स आणि फ्रेजेस म्हणजेच म्हणी आणि वाक्प्रचाराचं प्रिपरेशन करताना त्याचा अर्थ आणि ते वाक्यात कसे वापरले जातात ह्या दोघांचाही अभ्यास आपल्याला करायचा आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर शब्दसमूहाबद्दल एक शब्द आहे, त्याला आपण इंग्रजीमध्ये म्हणतो one word substitution. One word substitution इथे करणं अत्यंत गरजेचं आहे. ओके, कारण प्रश्न विचारले गेलेले आहेत बरेच ह्याच्यावरती. ओके, चला मग हे आपण शब्दसंपदेबद्दल आपण ह्याच्यामध्ये बघितलेलं आहे. आता अजून एक तुम्हाला ह्याच्यामध्ये सांगितलं, जसं मी ह्याच्यात सांगितलं मराठीमध्ये की थोडा अलंकार वाचून ठेवायचा आहे, तसंच इथे सिनॉनिम्स आहे ना, सिनॉनिम्सच्या अंडरच आपण होमोनिम्सची पण तयारी करून ठेवा. ठीक आहे, होमोफोन्स आणि होमोनिम्स ह्याचं सुद्धा एकदा वाचन सिनॉनिम्सच्या अंडरच त्याचं प्रिपरेशन करून घ्या. म्हणजेच अर्थ समजले तर त्याच्याच अर्थाचं किंवा त्याच्यात सारखं साऊंड करणारा दुसरा शब्द आहे, हे तेव्हाच्या तेव्हा केलेला ना खूप बेटर पडणार आहे, त्यामुळे हे आपल्याला करून घ्यायचं आहे. ओके, सो हा आपला फर्स्ट पार्ट झालेला आहे, सर्वसामान्य शब्दसंग्रह म्हणजेच कॉमन वोकॅबलरी बद्दल आपल्याला झालेला दिसून येतो. त्याच्यानंतर let's go to second topic of the syllabus, that is वाक्यरचना म्हणजेच काय, सेंटेन्स स्ट्रक्चर. आता ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही बघितलात PYQ मध्ये तर आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने प्रश्न विचारले गेलेले आहेत. म्हणजेच काय, एकतर टाइप्स ऑफ सेंटेन्सला सुद्धा मी ह्याच्या अंडरच काय करेन, कन्सिडर करेन. ठीक आहे, वाक्यरचनेच्या दरम्यान तर आपल्याला वाक्य रूपांतर, वाक्य प्रकार आणि वाक्य रचना ह्याच्यावरती म्हणजे वाक्यरचनेच्या अंडरच ह्या सगळ्या प्रकारांवरती प्रश्न आलेले दिसतात. दोन्ही साईडने टाइप्स ऑफ सेंटेन्स आयडेंटिफाय करायला येतात, कंपाऊंड सेंटेन्स आहे, कॉम्प्लेक्स सेंटेन्स आहे, सिम्पल सेंटेन्स आहे, नेमकं कोणतं सेंटेन्स आहे. तसंच मराठीमध्ये केवळ वाक्य आहे, मिश्र वाक्य आहे की आपलं संयुक्त वाक्य आहे. त्याच्यानंतर आपल्याला रूपांतर म्हणजेच काय करावं लागतं, कन्वर्ट करावं लागतं सेंटेन्स. ओके, मग ह्याच्यामध्ये आपल्याला काय सांगतात, निगेटिव्हचं पॉझिटिव्ह आपल्याला असेल किंवा एक्सक्लेमेटरीचं आपल्याला सिम्पल सेंटेन्समध्ये करायला सांगितलेलं असेल, या पद्धतीने आपल्याला कन्वर्ट सुद्धा करायला सांगतात. म्हणजेच इथे आपल्याला रूपांतर असतं, केवलचं मिश्रमध्ये करायला सांगतात, नकारार्थीचं होकारार्थीमध्ये करायला सांगतात. ठीक आहे, म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला वाक्यांचे प्रकार बदलायला सुद्धा सांगतात. एकतर ओळखायला सांगतात म्हणजे टाइप्स ऑफ सेंटेन्स आयडेंटिफाय करायला सांगतात, किंवा आपल्याला काय करायला सांगतात, आपल्याला ते चेंज करायला सांगतात. आता दुसरं वाक्यरचनेच्या अंडर आपल्याला अजून काय आलेलं दिसून येतं, तर वाक्यरचनेच्या अंडर आपल्याला एरर्स फाइंड आउट करायला सुद्धा येतात. ठीक आहे, एरर्स सुद्धा इंग्रजीमध्ये आपल्याला फाइंड आउट करायला येतात. म्हणजेच काय, एक ठराविक वाक्यरचनेचा एक म्हणजेच काय आहे, सेंटेन्सचं स्ट्रक्चर आहे, राईट. ते मग त्या स्ट्रक्चरमध्ये काही एरर असेल, काही चेंजेस असतील तर मला ना एरर फाइंड आउट करायसाठी, आता एररचा क्वेश्चन ना खूप वेगवेगळ्या फॉर्मॅटमध्ये सुद्धा येतो. एररमध्ये स्पेलिंग एरर सुद्धा विचारली जाते, किंवा आपल्याला सेंटेन्स स्ट्रक्चरमध्ये असलेलं जे एरर असतं हे सेंटेन्स स्ट्रक्चरमधले एरर विचारलं जातं, ग्रॅमॅटिकल एरर सुद्धा विचारले जातात. सो एरर बऱ्याच फॉर्मॅटमध्ये आपल्याला येताना दिसून येतो, पण सेंटेन्स स्ट्रक्चरमध्ये सुद्धा एरर विचारला जातो. ठीक आहे, एरर विचारला जातो or else correct option select करायला सांगितला जातो. Correct option, choose the correct option. ठीक आहे, grammatically correct option or sentence structure wise correct option विचारला जातो. So basically correct option select करायचा असतो म्हणजेच काय आहे, इतर ऑप्शन्स मधले एररच फाइंड आउट करायचे असतात. ठीक आहे, मग अशा पद्धतीचे प्रश्न आपल्याला ह्याच्यावरती विचारलेले दिसून येतात. आता म्हणी व वाक्प्रचार आणि त्यांचा उपयोग आपण मगाशीच बघितलेला आहे. इथे पण use of idioms and phrases and their meanings आपण बघितलेला आहे. आता व्याकरण हा भाग आपण बाजूला ठेवूयात आणि बघूयात उतारांवरील प्रश्नांची उत्तरं आणि कॉम्प्रिहेन्शन ऑफ पॅसेज. आता ह्याच्यामध्ये प्रत्येकी 5-5 प्रश्न आपल्याला आलेले दिसतात. जनरली शेवटीच आपल्याला ते आलेले दिसतात, म्हणजेच काय 46 to 50, 46 to 50 आपल्याला मराठीमध्ये विचारलेले दिसतात क्वेश्चन्स. 45 पर्यंत साधारणतः ह्या उरलेल्या टॉपिक्सवरती क्वेश्चन असतो. आणि इथे सुद्धा जर तुम्ही बघितलं 96 to 100 हे जे 5 क्वेश्चन्स आहेत हे आपल्याला कॉम्प्रिहेन्शन वरती आलेले दिसतात. उतारा बऱ्यापैकी मोठा असतो, वेळ खाऊ असतो. जर तुम्ही बघितलात सरळ सेवामध्ये आपल्याला छोटे छोटे उतारे सुद्धा आलेले दिसतात, पण MPSCच्या ज्या परीक्षा आहेत त्याच्यामध्ये आता बघितलं जर तुम्ही प्रिव्हियस क्वेश्चन्स काढून बघितलं, प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर्स, तर तुम्हाला दिसेल बऱ्यापैकी मोठा पॅराग्राफ असतो आपल्याला, एकच असतो त्यामुळे बऱ्यापैकी मोठा असतो. त्यामुळे ह्याच्यावरती सुद्धा आपल्याला हे सॉल्व्ह करायची प्रॅक्टिस सुद्धा आपल्याला करायची आहे, लक्षात घ्या. म्हणजेच आपल्याला त्याच्यामध्ये टॅक्टिक्स काही असतात, ट्रिक्स असतात, स्ट्रॅटेजी असतात टू रिड्यूस the time. आपल्याला वेळ जो जास्त जाणारा असतो तो वेळ कमी जावा ह्यासाठी काही ट्रिक्स असतात. ऑफकोर्स आपण आपल्या लेक्चर्समध्ये जे आपले रेग्युलर लेक्चर्स होतात युट्यूबवरती त्याच्यावरती आपण डिस्कस करू, काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, सो आपला ह्याबद्दल सुद्धा डिसाइड बोलून झालेला आहे. आता सगळ्यात जास्त डिस्कस करण्यासारखा जो टॉपिक आहे तो म्हणजे व्याकरण. इथे दिलेला आहे ग्रामर. इथे त्यांनी स्पेसिफिक टॉपिक्स दिलेले आहेत का व्याकरणामध्ये किंवा ग्रामरमध्ये, तर नाही. त्यांनी सांगितलेलं आहे मराठी व्याकरण आणि इंग्रजी म्हणजेच काय इंग्लिश ग्रामर असं त्यांनी इन शॉर्ट दिलेलं आहे. सो त्याच्यामध्ये जे ग्रामरच्या अंडर येणारे जे सगळे टॉपिक्स आहेत ना हे त्याच्यामध्ये कव्हर होतात. जर तुम्ही मराठीमध्ये बघितलं तर मराठीमध्ये तुम्हाला प्रश्न कशावरती जास्तीत जास्त आलेले दिसून येतात, सगळ्या टॉपिक्सवरती येतात. मी महत्वाचे फक्त तुम्हाला काही सांगते आहे की ते म्हणजे असं करायचं की एकही प्रश्न माझा चुकला नाहीच पाहिजे. पहिली गोष्ट, मराठीमध्ये सगळ्यात कमी लेखला जाणारा टॉपिक म्हणजे वर्णविचार. ठीक आहे, अ आ इ काय आम्ही लहान असताना शिकलेलो आहे असं करून तो अगदी एकदम सपशेल टाळला जातो. पण लक्षात घ्या, अगदी आपल्या कंबाईनला तर आलेलाच आहे, 2023च्या पेपरला सुद्धा आलेला आहे वर्णविचारावरती दंड असलेले, दंड नसलेले वगैरे असे व्यंजन हे आपल्याला विचारलेले आहेत व्यंजन, बरोबर, 2023च्या पेपरमध्ये. परंतु राज्यसभेला सुद्धा विचारले जातात. सो तुम्ही लक्षात घ्या की मराठी व्याकरणामधला सगळ्यात महत्वाचा टॉपिक जर काय असेल तर तो आहे वर्णविचार. तो एकदम क्लिअर असला पाहिजे. ठीक आहे. मग आपण व्याकरणामध्ये बघायला गेलो तर महत्वाचे टॉपिक्स आपण काय काय बघूयात. वर्ण विचारावरती प्रश्न विचारलेच जातात. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे शब्दांच्या जाती. आठीच्या आठी शब्दांच्या जाती महत्वाच्या आहेत. शब्दांच्या जाती महत्वाच्या असतात. आता मी तुम्हाला सांगितलं मी सगळे टॉपिक्स नाही देत आहे, पण असे टॉपिक्स की ते 100% क्लिअर झाले पाहिजेत असे टॉपिक्स मी तुम्हाला सांगतेच आहे. बाकी सुद्धा सगळे करायचे, पण ह्याच्यात कॉम्प्रोमाइजच नाही झालं पाहिजे. ठीक आहे. आणि हे सेम तिकडे येतात, सेम इंग्रजीमध्ये पण तेच टॉपिक्स बऱ्यापैकी महत्वाचे येतात. की शब्दांच्या जाती, आठीच्या आठी शब्दांच्या जाती, त्यांचे कार्य आणि त्यांचे प्रकार एकदम क्लिअर असले पाहिजे. संधी, समास, प्रयोग आणि आताच जे दोन टॉपिक्स आहेत जे मी तुम्हाला सांगते, शब्दसिद्धी आणि शब्दशक्ती. शब्दशक्तीवरती आपल्याला भरपूर प्रश्न आलेले दिसून येत आहेत. वाक्य पृथक्करण पण एक करून ठेवायचं आहे, अलंकार सुद्धा आपल्याला करून ठेवायचे आहेत. ठीक आहे. वाक्य रूपांतरवरती पण बरेचसे प्रश्न आलेले आहेत आणि दुसरी गोष्ट म्हणजे लिपीवरती पण प्रश्न आलेले दिसून येत आहेत. लिपीवरती एखाद दुसरा प्रश्न आपल्याला, एखादा प्रश्न तरी असो, देवनागरी लिपीबद्दल असू देत किंवा मराठी लिपी जी आहे आपली देवनागरी, त्याच्या अराउंड आपल्याला थोडेफार लिपीच्या संदर्भामध्ये प्रश्न विचारले जातात. येस, गेल्या वेळेचा पेपर काढून बघितलात तरी तुम्हाला शब्दांच्या जातीमध्ये नामाबद्दल विचारलं गेलेलं आहे, क्रियापदाबद्दल विचारलं गेलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट करायची आहे ती म्हणजे व्याख्या ज्या आहेत ना, व्याख्या सुद्धा विचारलेल्या आहेत की व्याख्या देऊन हे खालीलपैकी कशाबद्दल बोललं जात आहे, की शब्दशः अर्थ न देता त्याचा जेव्हा दुसराच अर्थ प्राप्त होत असतो तर त्याला काय म्हटलं जातं. शब्दाचा शब्दशः अर्थ न घेता जेव्हा त्याचा दुसरा अर्थ प्राप्त होतो तेव्हा त्याला व्याकरणामध्ये काय म्हणतात, बरोबर आहे. शब्दशक्तीबद्दल ते म्हणत आहेत, परंतु अशा प्रकारे व्याख्या सुद्धा आपल्याला विचारल्या जात आहेत तेव्हा अभ्यास करताना, त्यामुळे व्याख्यांकडे लक्ष आपल्याला द्यायचं आहे हे लक्षात घ्या. नुसतं आपल्याला प्रॅक्टिकल पार्ट नाही तर त्याचा थिअरी पार्ट सुद्धा महत्वाचा करायचा आहे. हे मी अतिशय महत्वाचे असे टॉपिक्स दिलेले आहेत, पण ह्याच्या व्यतिरिक्त सगळे व्याकरणाचे टॉपिक झालेच पाहिजे. जसं की वाक्य विचार जो आहे म्हणजेच काय आहे, वाक्य प्रकार तर आपण इथे वाक्यरचना पाहिलेला आहे, पण त्याच्यामध्ये वाक्याचे प्रकार आलेले आहेत, वाक्य रूपांतर, वाक्य संश्लेषण, वाक्य पृथक्करण ह्या गोष्टी सुद्धा आलेल्या पाहिजेत, अलंकार आलेले पाहिजेत, वृत्त करून ठेवा. येस, ह्या गोष्टी आपल्याला इथे करायच्या आहेत. तसंच वचन विचार, लिंग विचार, विभक्ती विचार, सामान्य रूप, सामान्य रूपांवरती सुद्धा क्वेश्चन आलेला आहे. सामान्य रूपावरती सुद्धा 2023 ह्याच्यामध्ये क्वेश्चन आलेला आहे. त्यामुळे आपल्या शब्दांच्या जातीवरती परिणाम करणारे जे घटक आहेत विकारी जातींवरती, ते सुद्धा आपल्याला व्यवस्थित करून ठेवायचे आहेत. आणि सेम आपल्याला इंग्लिश ग्रामरवरती इथे ते दिसून येतं सगळं की ह्याच्यामध्ये आपल्याला पार्ट्स ऑफ स्पीच सगळे करायचे आहेत. ठीक आहे. आणि पार्ट्स ऑफ स्पीच करताना त्याचे जे छोटे छोटे नियम आहेत ना, हे छोटे छोटे नियम आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत, because ग्रामरमध्ये सुद्धा आपल्याला एरर हा टॉपिक बऱ्यापैकी विचारला जातो. ग्रामॅटिकल एरर्स काय आहे, बरोबर आहे, कोणत्या वर्ब म्हणजे सब्जेक्ट वर्ब ॲग्रीमेंट व्यवस्थित करायचं. सब्जेक्ट वर्ब ॲग्रीमेंटमध्ये आपल्याला चुका दिसून येतात, सिंग्युलॅरिटी, प्लुरॅलिटी, निगेटिव्ह, बरोबर आहे. म्हणजेच मला विचारले जाणारे प्रोनाऊन्स जे आहेत कुठले निगेटिव्ह आहेत, पॉझिटिव्ह आहेत. त्याच्यानंतर मग आपल्याला कशासोबत काय यूज होतं, कशासोबत काय यूज होत नाही, forms of adjective, forms of adverbs हे जे सगळे आहेत कसे यूज केले जातात ते. त्याच्यानंतर डिग्री, समजा हा टॉपिक आहे, पार्ट्स ऑफ स्पीच झालेला आहे, डिग्री आहे, व्हॉइस आहे, स्पीच आहे, डिरेक्ट इनडिरेक्ट स्पीच जे आपण म्हणत असतो ते आहे, क्वेश्चन टॅग आहे. येस, कंजंक्शन्स मध्ये पण बघायचं आहे बघा, not only but also वगैरे हे जे असतात त्याची वाक्यरचना कशी असते हे आपल्याला बघायचं आहे. इथे सुद्धा आपल्याला सेंटेन्स स्ट्रक्चर वरती आपल्याला इथे भर द्यायचे आहेत, हे लक्षात ठेवा. टाइप्स ऑफ सेंटेन्स आहेत जे आपण ह्याच्यामध्ये पाहिलं, सेंटेन्स स्ट्रक्चर मध्ये आपण ऑलरेडी बघितलेलं आहे, तरी सुद्धा त्याच्यामध्ये आपल्याला भर द्यायचा आहे, विसरायचं नाही आहे. क्लॉजेस आपल्याला नीट करायचे आहेत, क्लॉजेस करून घ्या, त्याच्यावरती आपल्याला प्रश्न विचारले गेलेले आहेत. येस, तर मग हे जे टॉपिक्स आहेत ना हे अजिबात आपल्याला सोडायचे नाही म्हणजे नाहीच आहे. ओके, मग ह्याच्यामध्ये आपण कॉम्प्रिहेन्शन बद्दल सुद्धा इथे डिटेलमध्ये डिस्कस केलेलं आहे. सो अशा पद्धतीने अभ्यासक्रम जो आहे हा आपण व्यवस्थित डिकोड केलेला आहे. आता सर्व विद्यार्थी मित्र जनरली विचारणार आहे की बुक लिस्ट काय काय घ्यायचं, तर काय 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 पुस्तकं वाचायची. मी सांगते एकदम लिमिटेड सोर्स ठेवा, व्याकरणाचं एकच पुस्तक कोणतं तरी निवडा. ठीक आहे, तुम्हाला समजा पुस्तकांबद्दल प्रॉब्लेम नसेल, if you already have book, तर मग काहीच प्रॉब्लेम नाही आहे, तुम्ही ते बुक काय करू शकता, रेफर करू शकता. ओके, ज्यांच्याकडे अगदी पहिल्यापासून सुरुवात आहे की कोणतं पुस्तक घ्यायचं आहे, कुठून अभ्यास करायचा आहे, तर त्यांच्यासाठी मी बुक लिस्ट सांगते आहे. अगदी एकदम काय म्हणतात लिमिटेड बुक लिस्ट ठेवायची आहे. आणि ती बुक लिस्ट आपल्याला कोणती आहे तर मराठीसाठी मोरा वाळंबे सरांचं पुस्तक आहे. दोन्ही पुस्तकं त्यांची एकदम मस्त आहेत, छान आहेत. एक आहे सुगम मराठी व्याकरण, ज्याच्यामध्ये व्याकरणाचं पुस्तक आहे, आणि दुसरं शब्द संपदा, मोरा वाळंबे सरांचा शब्द संपदा. सो ह्यांची सरांची जी दोन्ही पुस्तकं आहेत मोरा वाळंबे सरांची, कोणता आहे पहिलं सुगम मराठी व्याकरण. जर तुम्हाला आठवत असेल तर आपण लहानपणापासून शाळेमध्ये सुद्धा हे पुस्तक वापरलेलं आहे, उत्तम पुस्तक आहे. मॅक्झिमम प्रश्न जे आहेत ह्याच्यातली उदाहरणं असतात, ठीक आहे, त्यामुळे हे पुस्तक रेकमेंड केलं जातं, कारण मॅक्झिमम परीक्षेमध्ये जरी बघितलं तर मॅक्झिमम उदाहरणं आपल्याला ह्याच्यातूनच दिसून येतात, कारण भरपूर उदाहरणं दिलेली आहेत. आणि शब्द संपदा एक आहे जे आपण शब्द संपदेसाठी वापरणार आहोत. म्हणजे मी सांगितलं म्हणी, वाक्प्रचार हे जे आहे त्यांची तयारी करणं गरजेचं आहे. ते शब्द संपदा ह्या नावाने पुस्तक आहे त्यांचं, हे बघायचं आहे. इंग्रजीचं सुद्धा एकदम हायफाय पुस्तक घ्यायला जायचं नाही कुठलं, का? कारण एकदम बेसिक पासून आपल्याला बघायचं आहे. ज्या विद्यार्थी मित्रांचं इंग्रजी थोडं कच्चं आहे त्यांनी थोडं बेसिक पासून घ्यायचं आहे. तर हे रेन अँड मार्टिनचं जे पुस्तक आहे, रेन अँड मार्टिनचं पुस्तकाचं नाव काय आहे? English grammar and composition. English grammar and composition हे पुस्तकाचं नाव आहे रेन अँड मार्टिनचं English high school English grammar and composition. म्हणजेच काय आहे, अगदी त्याची लँग्वेज खूप इझी आहे समजण्यासाठी. ठीक आहे, त्याची लँग्वेज जी आहे ही समजण्यासाठी खूप इझी आहे, कारण ते हायस्कूलसाठी असलेलं पुस्तक आहे. सो तिथपासून आपण सुरुवात करायला काही हरकत नाही. आता तुम्ही म्हणाल की मग हे बेसिक लेवल झालं, मग नंतर काय करायचं? हे बघा, एक साधारणतः बेसिक रूल समजले ना तर तुम्ही ते कोणत्याही भाषेतलं वापरलात ना तरी काय फरक पडत नसतो आहे. मग तुम्ही विद्यार्थी म्हणा, मित्र म्हणाल, थोडा ऍडव्हान्स लेवलला काय करायचं? काही नाही, हे पुस्तक छान करायचं. ओके, हे पुस्तक एकदम सुंदर छान करायचं आणि PYQ solve करा. त्याच्यासाठी तुम्हाला वेगळं इंग्रजीचं पुस्तक घेण्याची गरज आहे असं मला वाटत नाही. ठीक आहे, पण ज्यांना दुसरं कोणतं रेफर करायचं असेल ते रेफर करू शकतात. मी अगदी जे सुरुवात करत आहेत जे विद्यार्थी मित्र पहिल्यांदाच, त्यांच्यासाठी दिलेली ही बुकलिस्ट आहे. अगदी बेसिक छोटीशी, एक एका पुस्तकाचाच आपल्याला रेफरन्स is enough. चार पुस्तकं ठेवून आपल्याला कन्फ्युजन वाढवायचं नाहीये, कारण प्रत्येक पुस्तकात एक थोडाफार वेगळा अप्रोच असतो to deal with the topic. बरोबर आहे? म्हणजेच काय आहे, आता समजा मी एखादा टॉपिक शिकवत असेल, इंग्रजीचा एखादा टॉपिक शिकवत असेल, मी व्हॉइस शिकवत असेल, तर शिक्षकांमध्ये जसा वेगवेगळा अप्रोच असतो टू टीच, बरोबर आहे? मी व्हॉइस एका वेगळ्या पद्धतीने शिकवू शकते, बरोबर? किंवा आपण टेन्सेस जरी शिकवायला घेतले तरी टेन्सेसचा शिकवण्याचा अप्रोच सुद्धा डिफरंट असू शकतो. तो कधी शिकवायचा आहे, तो पुस्तकात केव्हा मांडणार आहे, हे वेगवेगळं असतं ना. त्यामुळे ह्या पुस्तकांच्या बाबतीत सुद्धा तेच आहे की जे सिक्वेन्स ऑफ the topics असतात ते थोडे डिफरंट असतात, अप्रोच डिफरंट असतात. त्यामुळे चार पुस्तकं कधीच करायला जायची नाही, कोणतंही एक व्याकरणाचं पुस्तक हे करा. आता हेच वापरायला पाहिजे तशातलं नाही, तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही करू शकता रेफर, काही नाही, तुमच्याकडे असलेलं सोडून तुम्ही हे विकत घेण्याची गरज नाही, जे असेल ते तुम्ही करू शकता. परंतु ज्यांनी अजून पुस्तकं घेतलेली नाहीयेत किंवा ज्यांना सजेशन हवं होतं तर ही पुस्तकं अगदी छान आहेत आणि कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स करण्यासाठी आपल्याला उत्तम अभ्यास याच्यातून होतो, त्यामुळे तुम्ही ही घेऊ शकता. ठीक आहे, मग हे जे सेशन आहे ह्याच्यात आपण कशा कशाचा डिस्कशन केलं, पेपर पॅटर्न जो आहे, किती मार्क्स आहेत, निगेटिव्ह मार्क्स आहेत की नाही, किती प्रश्न येतात, इथपासून म्हणजेच काय पेपर पॅटर्न पासून आपण अभ्यासक्रम काय आहे तो पाहिला, तो डिकोड केला. गेल्या वर्षीच्या प्रश्नांबद्दल आपण काही बोललो की कोणत्या टॉपिक्सवरती जास्तीत जास्त प्रश्न येतात. व्याकरणातले सुद्धा जे अतिशय महत्वाचे आहेत, म्हणजे जे अजिबात गाळले गेले नाही पाहिजेत असे टॉपिक्स पाहिले. पण येस, त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा आपल्याला सगळे ग्रामरचे टॉपिक्स करायचे आहेत, हे पण डोक्यात फिट करा. ठीक आहे. आणि एक रिसोर्स आपण पाहिलेले आहेत की कुठल्या रिसोर्समधून तुम्ही अभ्यास करू शकता. ओके, चलो. आणि ह्याही पेक्षा जास्त मार्गदर्शन समजा तुम्हाला हवं असेल तर आपल्याकडे कंबाईन गट ब आणि गट क परीक्षेच्या बॅचेस आहेत, त्या मी तुम्हाला सांगून देते. गट ब आणि गट परीक्षेचे फाउंडेशन बॅच आपल्याकडे आहे, ज्याच्यामध्ये तुमचे स्टेट बोर्डचे लेक्चर्स कव्हर केले जाणार आहेत, live lecture, recorded lecture, test series, notes, PYQ session. 12 महिन्याचा कालावधी असणार आहे, 2999 रुपये ह्याची फीज असणार आहे. गट ब मुख्य परीक्षा आहे, त्याची यशस्वी बॅच आहे, live lecture, recorded lecture, test series, notes, PYQ session, 6 महिन्यांचा कालावधी आणि 1499 रुपयाची फीज असणार आहे. आताची झालेली असेल तरी नंतर साठीचा तुम्ही हे करू शकता. गट क साठी आपल्याकडे आपण 2 बॅचेस ठेवलेले आहेत. ठीक आहे, गट क ची परीक्षा आता प्री झालेली आहे, त्यामुळे मेन्स अपकमिंग परीक्षा असणार आहे. ठीक आहे, तर बघायचं आहे आपल्याकडे पूर्व परीक्षेच्या सध्या बॅचेस आहेत, मुख्य परीक्षेच्या ज्या बॅचेस आहेत ते आपण लॉन्च करूच. ठीक आहे, परंतु जे पुढच्या वर्षीसाठी पूर्व परीक्षेसाठी तयारी करत असतील, ठीक आहे, त्यांना अगदी बेसिक पासून सगळं करायचं असेल तर आपल्याकडे गट क पूर्व परीक्षेची एक लक्ष बॅच आहे, ज्याच्यामध्ये live recorded lecture, test series, notes, PYQ session, 3 महिन्याची बॅच 999 रुपयाला मिळणार आहे. आणि इथे आपली जी 1 महिन्याची बॅच आहे ही 499 रुपयाला मिळणार आहे. ही बेसिक रिव्हिजन बॅच आहे की जे तुमचा अभ्यास वगैरे व्यवस्थित छान झालेला असेल आणि तुम्हाला सगळे टॉपिक समजा ब्रशअप करायचे असतील, you have this batch. Okay, आता ह्या सगळ्या बॅचेस आहेत, ह्याच्यावरती समजा तुम्हाला एकदम छान डिस्काउंट हवं असेल, अभ्यास मित्रामधली कोणतीही बॅच असेल किंवा कोणतेही नोट्स असेल आणि ते तुम्ही विकत घेतले तर त्याच्यावर तुम्हाला 10% एक्स्ट्रा डिस्काउंट मिळू शकतं ह्या सगळ्यापेक्षा. कशाने, तर बघायचं आहे नेहा, जे की माझं नाव आहे नेहा 10, हा कुपन कोड यूज करायचा आहे, NEHA 10. Okay, हा माझा कुपन कोड आहे. हा यूज केल्यानंतर तुम्हाला कितीही किंमत असू दे, 100 रुपये जरी किंमत असेल तरी त्याच्यावरती 10% मिळणार आहे, 1000 किंमत असेल तरी त्याच्यावरती फ्लॅट 10% डिस्काउंट मिळून जाणार आहे. ठीक आहे, काय आहे आपलं NEHA 10, Neha 10 हा कुपन कोड आहे, हा वापरून तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता. हे आपले क्लास नोट्स आहेत विद्यार्थी मित्रांनो, ह्या क्लास नोट्स तुम्ही आपल्या ऍप्लिकेशनवरून विकत घेऊ शकता. ओके, आणि हे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आहेत ज्याच्यावर तुम्ही अभ्यास मित्राला फॉलो करू शकता. ठीक आहे, चलो मग आता हे जे सेशन आहे हे सेशन मी इथेच थांबवते आहे. आपण पुन्हा भेटणार आहोत, तोपर्यंत have a great day and amazing day. Thank you so much, take care.